पोथरे आणि निलज ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्याचबरोबर मुख्याध्यापक आणि जिल्हा परिषद शाळा पोथरे यांच्या वतीनं सत्कार समारंभासाठी आयोजित उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार नारायणबा पाटील माझे सहकारी मित्र गणेश चिवटे आपल्या गावचे सरपंच अंकुश शिंदे शशिकांत पवार संदीप शिंदे राहुल सावंत रामभाऊ ढहाणे नितीन झिंजाडे डॉक्टर मुरमकर अंकुश ढवळे हरिभाऊ झिंजाडे आपल्या तालुक्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे गटविकास अधिकारी अमित कदम बाळासाहेब कुंभार हरीश करुसर उपस्थित असलेले प्रमोद झेंजाळे उपस्थित असलेले सर्व मान्यवर तर या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला शिंदे सरपंच आपल्याने सांगितलं विचारल्या बरोबर मी हो म्हणलं विठ्ठल पण आलं ते सत्कार म्हणल्यानंतर मामाच्या गावाला सत्कार कोणातोय आणि खर तर आबा आता भाषण करायचं म्हणजे पोथऱ्यात भाषण करायची वेगळीच परिस्थिती आहे आता हे शॉपिंग सेंटर झाले पण याच्या आतून शाळा होते आहे का नाही आता आता दवाखाना झाला त्या शाळेत तीन वर्ष आलो आणि त्याच्यानंतर महात्मा गांधीला दोन वर्ष त्यामुळे पाच वर्ष पोथऱ्यामध्ये राहून शिक्षण केलं मी गणेश चिवटीला सांगत होतो की जोडणी चढ काही चढत का नव्हता हातात सायकल घालून जाऊन बघत होत आणि गेल्यावर भीती वाटायची अशी सगळी हिताच्या सगळीच मग ढेकळवाडी असेल माळवाडी असेल आणि त्या परिसरात तर अडचणच नव्हती आणि सगळ्या जुन्या लहानपणीच्या आठवणी माझ्या आज तागायत पंचेस वर्षानंतर जसे तशा लक्षात आहे मी मामाच्या घरी नाश्ता मा करायला करमळ्यात गेलो आजीनाथ मामाच्या म्हणलं महात्मा गांधीला शिकायचो पण सगळं गारी गरीचं बिल आमचं विठ्ठल द्यायचे असे विठ्ठल शिंदे होते आणि आम्ही क्लासमेट आहेत आणि पोत्रत आलो की काशीनाथ कडूचा भाचा काशीनाथ कडूचा नातू बाबा कडूचा भाचा आणि करमळ्याला जर गेलो आणि आडनाव शिंदे सांगितलं तर कुणी हटकायचं काम नव्हतं कारण पोत्र्याचा दरार होता त्यावेळेस आणि आडनाव शिंदे असल्यामुळे फायदा व्हायचा <laughs> नारायण शिंदे पर प्रभूसेख शिंदे त्यावेळेस आबासाहेब निंगाडे सरपंच होते वाटत त्याच्यानंतर आपले दुसरे दादा रबाची झुंजाडे आणि त्यावेळेचा काळ अतिशय वेगळा होता सगळे माणसं गावात राहतो आणि इथे एक शाळा होती आणि तिकडे मारुतीच्या मंदिराची तिकडे एक शाळा होती तिकडे चौथी पर्यंत होती तिकडे पाचवी ते सातवी होती सगळे लोक ओळखीचे सगळे माणसं ओळखीचे आणि त्यामुळं मला कोत्र्याला यायला नक्कीच चांगलं वाटलं आणि मामाच्या गावात सत्कार होत आहे आमचे मामा बसलेत एक खरं तर वास्तविक पाहता या गावात सगळं लहानपण गेलेलं आहे मी गेल्या वेळेस देखील शनी मंदिराच्या विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये गावकऱ्यांनी बाचा जास्तच खोडकर असल्यामुळं माझ्याकडे काही कुणी आलं नाही आणि सगळ्या दुनियाभरची भांडणं मी करायचो गावात त्यामुळे मी मंत्री झालोय असं कुणाला वाटलंच नाही कोतरी त्यामुळे मी आपा पर पर आता पर्यटन मंत्री असून सुद्धा शनी मंदिराचं काम माझ्याकडे कुणी घेऊन आलं नाही मंत्रीपद झाल्यावर आले आणि मंत्रीपद झाल्यावर आले माझ्याकडे कोट्यवधी रुपयाचे अधिकार होते वाटण्याचे आणि तो सगळा निधी मी वाटत होतो मला आताही शनी मंदिराकडे गेल्यानंतर त्याची आठवण झाली आता आपण अलीकडून नसता गेलाय अगोदर पलीकडून नसता होता आणि म्हणून आता वेळ गेली नाही परत वेळ आली काळजी करू नका तेव्हा एका खात्याचा मंत्री होतो आता अख्खे खात्याचे माणसं माझं ऐक <laughs> आणि त्यामुळं अडचण नाही शनी मंदिर पोथर्याची आणि सगळी ओळख आहे साडेतीन पीठापैकी शक्तीपीठापैकी हे एक पूर्ण शक्तीपीठ आहे त्या देवस्थानचा तीर्थस्थळाचा विकास झाला पाहिजे त्या संदर्भामध्ये मी निश्चितपणे लक्ष घालील आणि कुत्र्यातली माणसं सगळी आता कनच्याकडे राहायला गेलेत आणि अशी परिस्थिती असताना शेवटी माणसाला सुख आणि सुविधा आणि आपल्या शेतीच्या माध्यमातून उत्पन्न मिळालं पाहिजे आणि आपला चरितार्थ चालला पाहिजे त्याच्यातून उत्पन्नही मिळाले पाहिजे पैसे मिळाले पाहिजे आणि येण्या जाण्यामध्ये वेळ घालण्यापेक्षा पूर्वीच्या कालखंडामध्ये व्यवस्था नव्हत्या आता मात्र सगळीकडे त्या व्यवस्था उपस्थित उपलब्ध झाल्यामुळं आपण शेतामध्ये राहत आहात आणि सरपंचांनी सांगितलं तसं मांगीच्या तळ्यात पाणी आलं की खाली ऊस लावतात परत मांगीच्या तळ्यात पाणी वरून नाही आलं की आपला ऊस जळून जातो जशी तुमची परिस्थिती तशी आमची सुद्धा कर्जची तशीच परिस्थिती आहे त्यामुळे अडीचशे किलोमीटरवरून पाणी येतं आणि ते जर वरच्या भागामध्ये पाऊस पडला नाही तर सगळ्याच भागावरती अन्याय होतो त्यात तर आपण तेल लावतो त्याच्यामुळे तो अधिकच तीव्रतेने आपल्याला जाणवतो त्याच्यानंतर कर्जतचाच नंबर लागतो त्यांना देखील हा प्रश्न भेडसावतो आणि जाणवतो आणि म्हणून आजांनी सांगितल्याप्रमाणे एक उपसा सिंचन योजना झाली आता ह्या दुसऱ्या उपसा सिंचनाचं प्रयोजन करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी जो प्रस्ताव ठेवला आहे सरपंचानी जी मागणी केली त्या संदर्भामध्ये यदा कदाचित कोणतीही अडचण आली तरी मी माझ्या दालनात मंत्र्यासहित बैठक बोलून त्याच्यामध्ये निर्देश देण्याचं काम निश्चित सरकार करेल आणि निश्चितच अशा एका चांगल्या प्रसंगामध्ये इथं येत असल्या कारणाने सगळेच गावातली माणसं ओळखीची आपला भाचा बऱ्या चांगल्या पदावर गेला आहे कधी निसंकोच मनामध्ये ठेवू नका कधीही केव्हाही कोणतं काम सांगा अडचण नाही आणि म्हणूनसाठी खरं तर वास्तविक पाहता कोथरे गाव हे माझ्या जीवनाला एक दिशा दाखवणारा मी जर इकडे शिक्षण घेण्यासाठी आलोच नसतो तर माझं व्हिजन देखील दृष्टिकोन देखील बदलला नसता आणि नेमकं योग्य वेळेला मी दहावीला पुण्याला गेलो नाहीतर विठ्ठल नववीला हिथ तर दहावी हितच केली असती तर मी तिकडे गेलोच बसतो <laughs> सागर टाकीज आणि योगेश टाकीजमध्ये पिक्चर बघायचो अशी सगळी परिस्थिती होती आणि मारती आम्हाला जुळल्याच होती आमचे राजे त्याच्यामुळे दुधाचा पगार आला की आमचा निमा तिकडेच जायचा आता जास्त जवळचे सांगितलं जा लोक तीच चर्चा करतील म्हणतो महिना दोन महिने त्याच्यामुळे जास्त जा जा चर्चा करत काही सांगत नाही संगोबाच्या जत्राला गेल्यावर सुद्धा अतिशय लक्षात राहण्यासारखे प्रसंग आहेत त्यामुळं खरं तर वास्तविक आता हा सत्कार नेहमीकरता मला स्मरणात राहील मला नेहमीकरता ऊर्जा देईल आणि म्हणून आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत माझा जो काही मामाच्या गावामध्ये मान सन्मान नाही येतो सत्कार झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं माझ्या गावकऱ्यांचं आणि सगळ्या माता भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि निश्चित स्वरूपामध्ये आपण जे कामं सांगाल ते कामं करण्याच्या दृष्टिकोनातून योग्य मी प्रयत्नशील राहील एवढं या निमित्ताने आपल्याला शब्द देतो आणि माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र